मिरजेत भारतीय चलनाचा वापर करून साकारली श्रीरामाची रांगोळी. रांगोळीत नाणी व नोटांचा वापर. श्री गणेश आर्ट्स यांच्या सौजन्याने सव्वा लाख रुपये चलनाचा वापर. मिरज येथील श्री गणेश आर्ट्स यांच्या सौजन्याने भारतीय चलनातील सव्वा लाख रुपये विविध नाणी व नोटा वापरून भव्य दिव्य अशी प्रभू श्रीरामांची प्रतिकृती असणारी रांगोळी साकारण्यात आली आहे. येथील यश चंद्रकांत बडिगेर यांनी विविध रंगांचा वापर करून ही रांगोळी एका रात्रीत तयार केली आहे. प्रभू श्रीरामाची सिंहासनावर बसलेली चौदा बाय चौदा स्क्वेअर फुटात रांगोळी काढण्यात आलेली आहे. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशात विविध धार्मिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गर्डर विठ्ठल मंदिरात प्रभू श्रीरामांची रांगोळी काढण्यात आली आहे. रांगोळी पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. श्री गणेश आर्ट्स यांच्या वतीनं मागील वर्षी बालाजीची प्रतिकृती असणारी रांगोळी साकारण्यात आली होती. सिंहासनावर बसलेली प्रभू श्रीरामांची रांगोळी हुबेहूब जशीच्या तशी यश बडिगेर यांनी साकारली. यासाठी त्यांचे वडील चंद्रकांत बडिगेर यांनी यशला मदत केली.
माझं नाव यश चंद्रकांत बडिगेर. आम्ही गणेश आर्ट्सतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्डर विठ्ठल मंदिरात प्रभू श्रीरामांची रांगोळी काढली आहे. त्यासाठी आम्ही सव्वा लाख रुपये भारतीय चलन वेगवेगळ्या प शंभर दीडशे शंभर दोनशे इतर नोटा व कॉईन्स नाणी वापरून चौदा बाय चौदा फुटाची रांगोळी ही सात तासात आम्ही काढली. माझ्यासाठी माझ्याबरोबर पप्पा माझ्या मदतीला होते, चंद्रकांत केशव बडिगेर.
नमस्कार, मी चंद्रकांत केशव बडिगेर, राहणार मिरज. प्रभू श्री रामाची रांगोळी आम्ही चौदा बाय चौदा फुटाची भारतीय चलन वापरून म्हणजेच नो नोटा व नाणीचा वापर करून आम्ही ही रांगोळी साकारलेली आहे. ही रांगोळी बघण्यासाठी आपल्याला यावे लागेल मिरज छत्रपती शिवाजी चौक गर्डर विठ्ठल मंदिरामध्ये आणि ही रांगोळी अवश्य पाहण्यास यावी अशी आमची द नम्र विनंती. ही रांगोळी ही रांगोळी साकारण्यासाठी आम्हाला तब्बल सात तास लागले. विविध रंग रंग वापरून आम्ही ही रांगोळी साकारलेली आहे, तरी अवश्य पाहण्यास यावे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.